नमस्कार एस्पिरंट्स, जसं की तुम्ही थंबनेल पाहिलं तर हे जे असणार आहे अँथ्रोपॉलॉजीचं ऑप्शनलचं पूर्ण कोर्स हे फ्री असणार आहे. तर ते पाहूया कसं कसं असणार आहे. तर 24 नोव्हेंबर म्हणजे जे काल होतं, काल काही कारणांमुळे मला थोडंसं करता नाही आलं, पण ते होऊन जाईल. <clears throat> तर आपण सुरुवात करूया कल्चरपासून ते. आणि दर संडेला तुमची वीकली रिव्हिजनची टेस्ट असेल, म्हणजे जे पण शिकवलं आठवड्यात त्याची टेस्ट असणार आहे आणि त्याचं सगळं डिस्कशन वगैरे असेल. ठीक आहे. तर टेस्ट बघा संडेला पूर्ण पूर्ण ठेवण्यात आली आहे, जे पण वीकली आपण अभ्यास करणार आहोत. तर सगळे वेगवेगळे टॉपिक्स आहेत तिथं पाहू शकता तुम्ही. आणि एक सिक्वेन्स असं ठेवलं की म्हणजे जसं पिक्चर सुरू होतो आणि मग कधी संपतो ते कळत नाही ना, तसं असणार आहे. तर कधी पिक्चर संपला ते तुम्हाला कळणार नाही. तर हे पूर्ण चालेल ऑलमोस्ट 25 जानेवारीपर्यंत. ठीक आहे. तर हे सगळे टेस्ट वगैरे तुम्हाला व्यवस्थित नोट्स वगैरे पण भेटून जातील त्याच टेलिग्राम चॅनलवर. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसत असेल ते टेलिग्राम चॅनल असेल आहे, तर तिकडे तुम्ही जॉईन करू शकता. आणि आता आपण जे हे इनिशिएटिव्ह असेल ते डेली लाईव्ह व्हिडिओ असेल. बघा हे रेकॉर्डेड नसणार आहे, हे लाईव्ह व्हिडिओ असेल. दर म्हणजे जे पण डेज असतील संडेलाच फक्त वेगळं टायमिंग असेल किंवा तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये भेटून जाईल की ते जे पण टेस्ट असेल किंवा आपण लाईव्ह पण करू शकतो, जसं तुम्हाला वाटेल तसं आपण बोलूया त्यावर. तर 7:30 वाजता तुमचं डेली लाईव्ह व्हिडिओ येईल. त्यानंतर ही जी लिंक असेल ती टेलिग्राम चॅनलवरती टाकण्यात येणार आहे. आणि रेकॉर्डिंग असेल फक्त एक महिन्यासाठी अवेलेबल. म्हणजे आता समजा तुम्ही नोव्हेंबरमध्ये कधी पण जॉईन झाला तर डिसेंबरमध्ये जानेवारीपर्यंत कोर्स संपेल. तर पूर्ण जे आहे म्हणजे मॅक्स टू मॅक्स फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला हे अवेलेबल असतील, हे जे पण रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये असेल. जर तुमचा समजा एखादा लेक्चर मिस पण झाला तर तुम्ही त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाहीये. आणि बघा हे इनिशिएटिव्ह पूर्णपणे फ्री असेल. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही काही ना काही अमाऊंट डोनेट करू शकता. आणि त्यासोबतच मी जीएसचं पण चालू करणार आहे हेच सिमिलर इनिशिएटिव्हवर, जर तुमचा प्रतिसाद चांगला राहिला तर. ठीक आहे. डेली रायटिंग प्रॅक्टिस असेल, त्यामध्ये फोकस्ड मेन स्पेसिफिक असेल, गायडन्स, स्ट्रक्चर टार्गेट्स असतील आणि वीकली टेस्ट अँड रिव्हिजन, जसं हे यामध्ये आहे तसं. ठीक आहे. जास्त तुमचं टाइम वेस्ट न करता एक शॉर्ट व्हिडिओमध्ये बनवून ठेवलंय. तुम्ही वाटलं तर हे जे टाइम टेबल आहे ते टेलिग्राम चॅनलवर तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे या कोर्समध्ये तुम्हाला मराठी आणि इंग्लिश दोन्ही नोट्स अवेलेबल असतील. ठीक आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर ते पण मी टाकल टेलिग्राम चॅनलवरती. तुम्हाला एक रेफरन्ससाठी तुम्हाला कळून जाईल की नोट्स पण असे बनवलेत की तुम्हाला जर कुठला क्वेश्चन आला आणि मेजरली जर अँथ्रोचं जर पाहिलं तर अँथ्रोचे असे क्वेश्चन्स असतात जे सिलेबसचा टॉपिक आहे त्याचे डायरेक्ट स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन्स बनवलेले असतात आणि त्याच्याच प्रमाणे तुम्हाला उत्तर लिहायचं असतं. तर ते 10 मार्क्स, 15 मार्क्स, 20 मार्क्स कसं लिहायचं, काय लिहायचं, काय काय कंटेंट असायला पाहिजे तुमच्याकडे, किती व्हॅल्यू ॲडिशन करू शकतो तुम्ही, कसं स्ट्रक्चर असायला पाहिजे, कसं लिंकिंग करायला पाहिजे, कसं फ्लो असायला पाहिजे, किती पॅराग्राफ असायला पाहिजे, किती वर्ड्समध्ये तुम्हाला इंट्रो, कन्क्लुजन, मेन बॉडी, मग त्यामध्ये पण तुम्हाला डायग्राम्स किती काय, त्याला किती स्पेस द्यायला लागेल, तर सगळं जे आहे ते तुम्हाला यामध्येच भेटून जाईल. ठीक आहे. दुसरीकडे कुठं जायची गरज नाही तुम्हाला. चला मग लवकरात लवकरच भेटूया आणि सबस्क्राईब करा चॅनलला. चला सबर कराय. धन्यवाद.